मी Kolhapur आतल्या एका कंपनीत कामाक लागलो होतंय. माझ्याकडे मोटरसायकल होती आणि रोज मी मोटरसायकलने जायचंय. पण एक दिवशी एक रस्तो म्हाका गावलो ज्या रस्त्यान मी ह्या आधी कधीच गेले नाही होतंय. रात्रीची वेळ होती. जेव्हा मी त्या रस्त्यान येत होतोय तेवढ्यात वाटेत माझ्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान माझी तर पूर्ण झोपच उडान गेली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. त्यांच्यासोबत रात्री कामावरसून घराकडे जायत असताना वाटेत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असे काही भयंकर अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशा गोष्टी बनवीन. आणि अजून तुम्ही आपल्या टी शर्टांचो सेल बघूक नशाल तर गणपती विशेष सेल सुरू असा. जेका कोणाक टी शर्टां हवी असतील त्यांनी या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की मेसेज करा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या अनुभवाकडे. नमस्कार. ह्यो अनुभव आपले सबस्क्रायबर हेमंत यांनी आपल्याक पाठवल्यानी आसा. आता तेंच्यासोबत काय घडला तर आमी तुमकां सविस्तर सांगतय. तर झाला असा, मी Kolhapur आतल्या एका कंपनीत कामाक लागलो होतय. माझ्याकडे तेव्हा एक मोटरसायकल होती, ज्यामुळे मी मोटरसायकलनेच कंपनीत जायचंय, काम झाला की घराकडे परत यायचंय. साधारण अर्धो पाऊण तासाचो रस्तो होतो. पण जेव्हा मी सारको ये जा करूक लागलोय तेव्हा म्हाका गुगल मॅपवर एक असो रस्तो दिसलो जो हायवे सोडून आतल्या मार्गे जाणारो होतो. पण ह्या आधी मी त्या रस्त्यान कधीच जावंक नाय. नेहमी मी हायवेनच जायचंय. पण जेव्हा जेव्हा तो रस्तो म्हाका बाजूसून जाताना दिसायचो तेव्हा मनात यायचा की ह्या रस्त्यान एकदा जावन बघितला तर. पण त्या रस्त्यान ह्या आधी कधीच मी जावंक नाय होतय. पण एकदा त्या रस्त्यान जावचो म्हाजो योग इलो. आता योग म्हणायचो की नशीब खराब म्हणायचा ह्या आता तुमकां फुडें समजातच. तेव्हा मी कामावर तर गेलोय, पण नेमका तेव्हा माझं काम जरा लवकर संपला. साधारण संध्याकाळचे 6 वगैरे वाजले असतील. मी बाहेर पडलोय, एका टपरीवर चहा आणि बिस्किट खाल्लंय आणि घराकडे येऊक निघालोय.
चहा पित असताना माझ्या मनात इला की दरवेळेक जावचा जावचा म्हणतय पण कधी त्या रस्त्यान जायत नाय. ह्या वेळेक चांगली संधी असा, लवकर हो काम संपला, त्यामुळे आपण हयसून जावन बघूया. गुगल मॅपवर मी बघितलंय तर तो रस्तो आतल्या मार्गे जायचो, हायवेन म्हाका पाऊण तास लागायचो. पण गुगल मॅपवर जेव्हा मी त्या रस्त्यान जावसाठी मार्क केलंय तेव्हा म्हाका दिसला की जेमतेम 15 ते 20 मिनटात लागत होती. ता बघून मी म्हटलंय की आज चांगली संधी असा, आपण ह्या रस्त्यान जाऊया. म्हणून मग मी गाडी काढलंय आणि 6:30च्या दरम्यान त्या छोट्या रस्त्यान जावचा मी ठरवलंय. बघता बघता बाहेर काळोख पडाक लागलो. मी गाडयेची लाईट वगैरे चालू केलंय आणि त्यानंतर त्या रस्त्यान मी गाडी घातलंय. म्हाका माहिती होता जेमतेम 20 एक मिनटां लागतील, लयतलेच अर्दो तास. ह्या हिशोबानच मी थंयसून जावंक निघालय. जसो तो रस्तो लागता तसो मात्र आजूबाजूक पूर्ण घनदाट जंगल दिसाक लागला. हायवेवर गाडयांची ये जा सतत चालू असायची, पण तो आतलो रस्तो असल्यामुळे त्या रस्त्यावर चीट पाखरू सुद्धा नाय. म्हाका वाटला की आतमध्ये कसले तरी गाव वगैरे कोणचो तरी आसात, पण तशी घरां बिरां किंवा लोकवस्ती म्हाका दिसत नाही होती. पूर्ण असो जंगलासूनच आडखेड्यासून तो रस्तो जायत होतो. मी आपलो त्या रस्त्यान चलाक लागलय. बघता बघता पुढे रस्तो थोडो खराब निघालो म्हणून मी गाडीचो वेग कमी केलंय. म्हाका बघूचा होता की त्या रस्त्यान गेल्यार किती वेळ वाचता. संध्याकाळचे 7:30 वाजत इले होते. भायर शाप काळ्या पडला होता आणि रात्री त्या रस्त्यान मी एकटोच येत होतय. अर्धो रस्तो म्हजो पार करून झालो होतो आणि तेव्हा मी गुगल मॅपवर लावून ठेवलेलं आहे. पण जशी गाडी अर्ध्या रस्त्यावर येऊन पोचता तसा मोबाईलचं नेटवर्कच गेला, ज्यामुळे गुगल मॅप बंद पडलो. आता आतल्या खेड्यात असल्यामुळे कदाचित नेटवर्क नसत असो काहीसो विचार करून मी आपलं सरळ त्या रस्त्यान जावंक लागलोय, कारण मदीं हय खंय वळाचा नाय होता, सरळ रस्तो होतो, त्यामुळे मी आपलं चलत होतय. पण जेव्हापासून मोबाईलचं नेटवर्क गेला तेव्हापासूनच माझ्यासोबत ह्यो सगळो प्रकार सुरू झालो. आणि सगळ्यात पहिली गोष्ट अशी घडली, मी आपलो सरळ रस्त्यान हळूहळू जायत होतय, तेवढ्यात वाटेत म्हाका एक बाईक साईडका उभी असलेली दिसली. निळ्या रंगाची साडी तिने घातल्यान होती. त्या बाईक बघून मी म्हटले की मगातपासून रस्त्यात ना एक घर दिसला ना खंयचो माणूस दिसलो, ही बाई अचानक इली खंयसून. बघता बघता जेव्हा त्या बाईन म्हाका बघितल्यान तेव्हा ती पटकन हात दाखोवंक लागली. म्हाका समजा की मी काय करू, पण जसं मी तिच्या जवळ जातय तशी ती माझ्या आडवी चिली. त्यामुळे म्हाका नाईलाजान गाडी थांबवची लागली. मी गाडी थांबवलंय. साधारण 50-55च्या आसपासची ती बाई होती. जसं मी गाडी थांबवतय तशी ती बाई म्हाका म्हणाक लागली, अहो म्हाका जरा पुढे सोडशाल काय, माझ्या पोराची तब्येत अचानक बिघडली हा, म्हाका हॉस्पिटलात जावचा, जरा म्हाका पुढच्या मेन रोडपर्यंत सोडा.
ता काया आतल्या रस्त्यान गाडये खंयचे गावत नाय, ST एकदाच जाता, मग ST काय येत नाय, देवासारखे तुम्ही इलास, माका जरा पुढे सोडा. ती अशी विनवणी करूक लागली. तिचा ता सगळा बोलणं ऐकान मी म्हटलंय की बिचारीक मदत करूया. पण जोपर्यंत मी तिका सांगतय की ठीक आहे बसा, त्याच आधी ती बाई सरळ माझ्या गाडयेच्या मागे येऊन बसली. म्हाका काय समजलं नाय, कदाचित तिका खूपच गरज आसात असो विचार करून मी काय बोललंय नाय. जशी ती बाई माझ्या मागे येऊन बसता तशी मी आपली बाईक आपली चालवूक लागलय. साधारण 1-2 मिनटात झाली असतील. म्हाका असं जाणवूक लागला की माझी बाईक एकदम हलकी आसा, कारण आपण गाडी जेव्हा चालवतो तेव्हा जाणवता की मागे कोणतरी आसा तर गाडीचं वजन वगैरे वेगळा वाटता, पण तेव्हा तसं म्हाका अजिबात जाणवत नाही होता. पण तरीसुद्धा मी एवढं काय लक्ष देवूक नाय. पण जसं मी थंयसून फुडें जातय तेवढ्यात म्हाका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझी तर चांगलीच तणतणली. कारण परत म्हाका तशीच काही बाई दिसाक लागली, अगदी तशाच निळ्या रंगाची साडी नेसलेली आनी ती सुद्धा हात दाखोवन म्हाका थांबोवचो इशारो करूंक लागली. त्या बाईक बघून मी एका क्षणासाठी विचारातच पडलय की ही तशीच बाई कशी काय हा. पण पहिल्यांदा माझं मन म्हणत होतं की कदाचित दुसरी बाई असत, निळ्या रंगाची कितीतरी साडी असतात, दुसरी बाई कदाचित मदतीक हात दाखवता. पण तेव्हा तर आधीपासूनच एका बाईक मी मदत केलं होतं आणि ती तर मागे बसली होती, त्यामुळे गाडी थांबवत होतं काय प्रश्न नाही. मी आपलं बाजूसून पुढे जाणार होतंय. पण ह्या वेळेक सुद्धा त्या बाईन ताच केल्यान ती हात दाखयत दाखयत माझ्या गाडयेच्या आडवी इली. गाडीच्या आडवी इल्यामुळे म्हाका पटकन ब्रेक दाबूचो इलो. मी गाडी थांबवलंय, बघतय तर तीच बाई, ज्या बाईक मी 5 मिनटां पूर्वीच गाडयेत बसवलं होतंय, ती बाई तसाच मनाक लागली, माझ्या पोराक बरा नाया, म्हाका हॉस्पिटलमध्ये सोडा, खूप उपकार होतील. ता सगळा बघून मी एका क्षणासाठी घाबरलोय आणि पटकन मागे वळान बघूक लागलोय. मागे बघतोय तर मागे कोण नाय. तेव्हा तर माझ्या पायाखालचीच जमीनच सरकली. ह्यो काय प्रकार, ही बाई परत पुढे कशी काय इली? मी तेव्हा घाबरलोय आणि थंयसून मी पळणारच होतोय. तेवढ्यात ती बाई पटकन माझ्या गाडयेर येऊन बसली. माझे हातपाय थरथर कापाक लागले. ती बाई तर मागे येऊन बसली हा आणि मनाक लागली की चल चल उशीर होता, म्हाका पोरापर्यंत पोचव, नाहीतर त्याचं काहीतरी बरा वाईट होयत असं ती बोलाक लागली. म्हाका तेव्हा काय सुधरतच नाही होता. मी गाडी परत चालवूक घेतलंय आणि थंयसून पुढे निघालोय. म्हाका तेव्हा कळान चुकला होता की मी ह्या रस्त्यान येऊन खूप मोठी चूक केलंय, कारण ही काय बाई साधी सुधी वाटत नाही होती. बघता बघता 1-2 मिनटां झाली आणि परत तसोच प्रकार घडलो. परत एक निळी साडी घातलेली बाई रस्त्याच्या आडवी इली.
बघलंय तर तीच बाई. आणि ह्या वेळेक सुद्धा ती ताच मनाक लागली, माझ्या मुलाक बरा नाया, माका पुढच्या हॉस्पिटलपर्यंत सोडा असं म्हणान मागे बघतोय तर मागे कोण नाय. आणि ती तिसऱ्यांदा ती बाई माझ्या मागे येऊन बसली. तेव्हा तर माका कळान चुकला की आता माझो विषय संपलो. मी मनोमन देवाचं नाव करूक लागलंय, कायो करून या संकटातून वाचव असं म्हणान मी परत पुढे निघालोय. माका समजत नाही होतं की मी ह्या सगळ्यासून बाहेर कसो पडा, कारण रवान रवान तीच बाई गावत होती आणि सारखी माझ्या मागे बसत होती. तिसऱ्यांदा एकाच बाईक माझ्या मी मागे बसवलंय. ह्यो प्रकार अर्थातच भयंकर होतो आणि याची माका कल्पना तेव्हाच इली होती. पण नंतर जो काय प्रकार मी अनुभवलंय त्या प्रकारांतर माझी झोपच उडान गेली. मी थंयसून पुढे गेलोय. पुढे गेल्यानंतर चौथ्या वेळेक म्हाका परत तशीच बाई रस्त्याच्या बाजूक उभी दिसली. म्हाका कळत नाही होतं की ह्या चक्र कधी थांबतला. पण ह्या वेळेक त्या बाईचो अवतार मी बघितलंय तेव्हा अक्षरशः माझ्या अंगार काटो इलो. पूर्णपणे रक्तान माखलेली, तिचा तोंड पूर्ण एका सायटीन पुरं चेपला होता, रक्त बोंबाळ झाली होती, साडी पूर्ण रक्तान भिजलेली. त्या बाईकडे बघून कळतच होता की त्या बाईसोबत काहीतरी भयंकर अपघात झालेलो असा. ती पूर्ण रक्तान माखलेली आणि त्याच भयंकर रूपात ती म्हाका ताच बोलाक लागली, म्हाका फुडें सोडा, म्हाजो पोरगो हॉस्पिटलांत ॲडमीट हा, तेका बघूक जावचा असा म्हणान त्याच भयंकर अवताराची ती बाई माझ्या मागे येऊन बसली. तेव्हा मात्र म्हाका कळान चुकला की अजून जर मी ह्याच्यासोबत गेलय तर माझा काय आता खरा नाय. तेव्हा मी हिम्मत केलंय आणि सरळ गाडीवरसून खाली उतारलंय आणि जीव घेऊन थंयसून पळाक लागलंय. बघता बघता मी गाडयेपासून लांब पळालय. अंधाराचो भाग, हातात बॅटरीचं बेटरीचं कांयच साधन नाय, नुसतो अंधारासून मी पळत होतय. आणि तेवढ्यात म्हाका मागसून त्या बाईचो मोठमोठ्यान हसण्याचो आनी मागसून पळण्याचो आवाज येवंक लागलो. तेव्हा तर म्हाका कळान चुकला की आता तर माझा खरात नाय, ही बाई म्हाका कदीव मारून टाकतली. म्हाका तेव्हा अक्षरशः मरण दिसाक लागला. इतको मी घाबरलय की अजिबात मी मागे वळान बघूक नाय. देवाचं नाव घेत घेत थंयसून जीव घेवन पळाक लागलय. जवळ जवळ अर्दो तास होऊन गेलो मी त्या रस्त्यान गाडी चालवत होतय. इतक्यात तर तो रस्तो संपाक होय होतो, पण तो रस्तो काय संपत नाही होतो. पण कसा बसा करून मी इतको पळलय की धापा टाकत टाकत कसो तरी मी मुख्य रस्त्याक लागलय. माझं नशीब चांगला होता म्हणून म्हाका तो मुख्य रस्तो गावलो. जर मी थंयच खंय तरी अडकला असतय तर त्या बाईन काय म्हाका सोडल्यान नसता. जसो मी मुख्य रस्त्यार येवन पोचतय तेव्हा मी सुटकेचो श्वास सोडलय आनी अक्षरशः इतको मी दमलेलय की त्या रस्त्यावर येवन मी जमनीवरच कोसळलय. पूर्ण बेशुद्ध अवस्थेत. म्हाका पुढचं कांयच म्हायती नाय की म्हाज्यासोबत काय झाला. जेव्हा म्हाका शुद्ध इली तेव्हा मी थंयच्याच जवळच्या एका सरकारी रुग्णालयात होतय.
आणि बाजूक काही माणसं होती. जेव्हा मी तेंका म्हणालोय की काय झाला, तेव्हा तो माणूस म्हणालो की मी थंयसून ट्रक घेवन जायत होतय तेव्हा तू रस्त्याच्या कडेक पडलेलो मिळालं म्हणून हॉस्पिटलमध्ये घेऊन इलय. ता आयकान मी तर पूर्ण हादारलेलय. ह्यो काय प्रकार होतो तो म्हाका नाय माहिती, पण जेव्हा म्हाका जाग येयली तेव्हा फणफणावन म्हाका ताप भरलो होतो, कारण मी घाबरले खूप होतय. मग घरच्यांका वगैरे फोन केल्यानी बोलवून घेतल्यानी घरचे सुद्धा इले. घरचे म्हाका जेव्हा विचारूक लागले की झाला काय, तेव्हा मी तेंका ह्यो सगळो प्रकार सांगितलंय. जेव्हा त्यांनी ह्या सगळं ऐकल्यानी तेव्हा त्यांची तर बोबडीच वळली. मग त्यानंतर त्यांनी म्हाका सरळ आमच्या गावाकडे नेल्यानी आणि गावाकडे आमची ग्रामदैवता होती थंय जावन त्या मंदिरात म्हाका नेल्यानी आनी पुजाऱ्यांका ह्यो सगळो प्रकार सांगितल्यानी. जेव्हा पुजाऱ्यांनी म्हाका बघितल्यानी तेव्हा ते म्हाका म्हणाले की एक हय पूजा घातल्याशिवाय तू ह्या मंदिराच्या बाहेर पडा नको, कारण ती बाई अजून तुझ्या माघारा आणि तू जर बाहेर पडलं तर ती तुका सोडूची नाय. त्यानंतर त्या पुजाऱ्यांनी ताबडतोब त्या क्षणी एक पूजेचं आयोजन केल्यानी आणि थंय जवळजवळ 1-1.5 तास चांगली पूजा घातल्यानी. आणि त्यानंतर ता सगळा झाल्यानंतर ते म्हाका म्हणाले की आता तू बाहेर जावंक शकतं, तुका आता काय भीती नाया. आणि त्या देवीचो अंगार वगैरे म्हाका लावल्यानी, हातात धागो बिगो बांदल्यानी आणि मग मी थंयसून सुखरूप भायर पडलय. पण ह्यो सगळो प्रकार इतको भयंकर होतो की मी तर अक्षरशः मरता मरता वाचलं होतंय. माझी गाडी अजूनही थंयच होती, म्हणून मग माझे पप्पा थंय गेले आणि ती गाडी बघितल्यानंतर तशीच रोडवर पडलेली होती, कोणी तिका हातव लावंक नाय. म्हणजे ह्या वर्सून सिद्ध झाला की त्या रस्त्यावर चीट पाखरूसुद्धा नसता, खंयची गाडी ये जा करत नाय. मग पप्पांनी ती गाडी उचलल्यानी आणि सहजच हडेतडे कोण गावता काय बघितल्यानी तर लांबवर एक छोटासा गाव होता, त्या गावाकडे ते गेले आणि थंयच्या लोकांशी त्यांनी ह्या संदर्भात चौकशी केल्यानी. तेव्हा त्यांका असा समजला की ह्या रस्त्यावर एका बाईचो अपघात झालो होतो आणि त्या अपघातात ती जागीच ठार झाली. ती आपल्या मुलाक हॉस्पिटलमध्ये बघूक जायत होती, पण रात्री तिका खंयची गाडी गावानाय. पण अचानक एक ट्रक इलो. ट्रकवाल्यान दारू पिलेली होती आणि ही पोराक बरा नसल्यामुळे जीव तोडून त्या ट्रकाच्या आडवी धावत गेली आणि त्या दारुड्याचं लक्ष नाय, त्यांनी सरळ तिका उडवल्यान आणि तो पशार झालो. पण तेव्हापासून ती बाई, त्या बाईचो आत्मो ह्या रस्त्यावर भटाकता, म्हणून शक्यतो रात्री ह्या रस्त्यान कोण येजा चुकान सुद्धा करत नाय. जो कोण ह्या रात्रीचो तेच्या फेऱ्याक गावता तेका ती बाई अदरून दिसता. ता सगळं ऐकल्यानंतर पप्पा घाबरले आणि मग ते माझी गाडी घेऊन घराकडे इले. तेव्हापासून मी चुकान सुद्धा त्या रस्त्यान परत कधीच जावंक नाय. पण नशिबान गावाकडे पूजा बिजा घातल्यामुळे म्हाका त्या बाईचो काय त्रास झालो नाय. मी सुखरूप त्या सगळ्यासून भायर पडलय. पण त्या आतल्या रस्त्यान जाणा माझ्या इतका जिवार बेतणार होता की हेचो मी विचारसुद्धा करूंक शकत नाय. देवाच्या कृपेन मी ह्या सगळ्यासून सुटलय.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवू शकतास. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका असे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.